22 जानेवारी रोजी अयोध्येमध्ये प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना आणि मंदिर लोकार्पणाचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. यामुळे सर्वत्र भक्तिमय वातावरण पाहावयास मिळत आहे. अनेक ठिकाणी विविध कार्यक्रम घेऊन याचा जल्लोष देखील साजरा करण्यात येतोय. आज छत्रपती संभाजीनगर शहरातील बढाई गल्ली तिलकपथ या ठिकाणी 200 वर्ष जुने असलेले श्री बालाजी राम मंदिर ट्रस्ट यांच्या वतीनं 17 जानेवारी ते 22 जानेवारी पर्यंत विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
नमस्कार. आज आपण इथे अयोध्येमध्ये होणाऱ्या रामललाच्या प्राणप्रतिष्ठेचा उत्सव पूर्ण भारतभर साजरा करत आहोत. त्याचप्रमाणे आम्ही हे पौराणिक मंदिर आहे, कमीत कमी 200 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे, बालाजी राम मंदिर, बडाई गल्ली, संभाजीनगरमधलं. तिथे पण आम्ही 6-7 दिवसाचं आयोजन केलेलं आहे. वेगवेगळ्या कार्यक्रमाचं, सामाजिक, सांस्कृतिक सगळे कार्यक्रम इथे आम्ही अरेंज केले आहेत. त्याच्यामध्ये काल 17 तारखेला आम्ही भजनाचा कार्यक्रम ठेवला होता. नंतर आज इथे रक्तदान शिबिर आहे 18 तारखेला. 19 तारखेला इथे सुंदरकांडचा पण कार्यक्रम खूप जोरात होणार आहे. त्याच्यानंतर 19 तारखेला सांस्कृतिक कार्यक्रम, लहान लहान मुलांसाठी पण सांस्कृतिक कार्यक्रम इथे होणार आहे. त्याच्यानंतर 20 तारखेला, 21 तारखेला आम्ही इथे पूर्ण मंदिराची सजावट, साफसफाई ह्याच्यासाठी ठेवलेला आहे. आणि 22 तारखेला सकाळी 8 वाजता इथून पदयात्रा निघणार आहे आणि ती पदयात्रा झाल्यानंतर दुपारी इथे भगवान राम यांची आरती, महाआरती होणार आहे आणि 23 तारखेला महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे.
हाँ, ये राम मंदिर है, 200 साल पुराना है और ये राजपूत समाज, क्षत्रिय समाज का है और इसमें सब हमारे समाज के लोग वगैरह सब पूजा अर्चा करते हैं। और ये राम प्रतिष्ठा जो हो रही है उसके हिसाब में कार्यक्रम आयोजित किया है। तो कार्यक्रम एक 8 दिन का कार्यक्रम आयोजित किया वाला है। तो इसके अंदर ज़्यादा से ज़्यादा लोगों ने आकर कार्यक्रम का शोभा बढ़ाना चाहिए।